तर मित्रांनो, आता सध्या बारामतीमध्ये निवडणुकीचा निकाल चालू आहे आणि ब वर्गामधनं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक्क्याण्णव मतांनी बाजी मारलेली आहे आणि आपल्या समोर बारामतीकर आहेत. नमस्कार.
नमस्कार. आज दादा एक्क्याण्णव मताने विजयी झालेले आहेत, त्याबद्दल एकच वादा अजित दादा. दादांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल एकवीस झिरो होणार आहे आणि दादा चेअरमन होणार आहेत. आणि येणार येणाऱ्या काळात जो काही भाव द्यायचा असेल किंवा जे काही प्रगती व्हायची असेल हे दादाच करू शकतात, हे बारामतीकरांना माहिती आहे. म्हणून बारामतीकर आणि संपूर्ण माळेगाव परिसरातील सर्व जनता आणि सभासद वर्ग हे एकवीस झिरो पॅनल केल्याशिवाय राहणार नाहीत असे शुभेच्छा देतो. आणि दादा भावी चेअरमन आणि होतील ह्या आशा बाळगतो.
एकच वादा,
एकच वादा अजित दादा, एकच वादा अजित दादा.
जय जवान जय किसान जय भारत. नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दी माळेगाव सहकारी साखर कारखाना दोन हजार पंचवीस आणि दोन हजार तीस निवडणुकीचा बारामतीमध्ये निकाल आहे. बघू शकता या ठिकाणी हा या ठिकाणी प्रशासकीय भवन या ठिकाणी निकाल आहे आणि आपल्या ठिकाणी आज हे सभासद मंडळी आहेत, ह्यांना आपण आज विचारूया की गेले काही दिवसापासून माळेगाव साखर साखर कारखान्याची चर्चा महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात पसरलेली आहे. जिकडे तिकडे हा चर्चा विषय आहे की माळेगाव साखर साखर कारखाना निवडणूक, मग नक्की काय आता त्यामध्ये असं आहे तर त्यांना आपण विचारूया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. जगताप दिलीप.
आता सध्याचा हा जो निकाल आहे आपला, तर त्या निकालाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
हा निकाल खरं तर आम्हाला अपेक्षित होता, कारण ब वर्गामध्ये आमची जवळजवळ शहाऐंशी मतं ही आमच्या हक्काची होती आणि आम्ही विरोधकांची अधिकची पाच मते घेऊन या ठिकाणी एक्क्याण्णवचा आकडा पार केलेला आहे. आणि दरवेळेस यामध्ये थोडंसं ब वर्गातल्या आमच्या प्रतिनिधीला मतं मिळत होती, परंतु बाकीची जी मतं उमेदवाराला मिळायला पाहिजे होती ते त्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही साठ पासष्ट टक्क्यावरती होतो, परंतु आता आम्ही शंभर टक्क्याने पॅनल टू पॅनल चाललेलो आहे. याचा खरं तर आम्हाला अभिमान आहे. आणि ज्या एक्क्याण्णव लोकांनी दादांच्यावरती विश्वास ठेवला, नीलकंठेश्वर पॅनलवरती विश्वास ठेवला, त्या सर्व एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव मतदारांचं मी अजितदादांच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो.
पण तुम्ही आज म्हणताय की ब वर्गातनं दादांनी विजय मिळवलेला आहे, पण कोणताही पॅनल निवडून येऊन द्या, कोणताही उमेदवार निवडून येऊन द्या, पण जो आज सभासद वर्गाला जो पाहिजे आहे उसाला भाव, तो मिळेल का?
शंभर टक्के राज्यामध्येच नव्हे तर देशा देशामध्ये पहिल्या तीन क्रमांकामध्ये भाव देणारा कारखाना हा आम्हाला करायचा आहे. ते आदरणीय अजितदादांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व सभासदांनी दादांना त्या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे. आणि नक्कीच दादा महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये पहिल्या तीन क्रमांकाचा दर देऊन माळेगाव कारखान्यातील सभासदांनी जो विश्वास दादांच्यावरती दिला आहे तो विश्वास दादा देखील सार्थ ठरवतील असा आम्हा सर्व सभासदांना त्या ठिकाणी विश्वास आहे.
माळेगाव सहकार साखर कारखान्याचे चेअरमन कोण होतील?
शंभर टक्के दादाच, यामध्ये काहीच ऑप्शन नाही. कारण दादांनी पहिल्याच सभेमध्ये जाहीर केले की माळेगाव कारखान्याचा चेअरमन हा मीच असणार आहे आणि तेही पाच वर्षे. आणि दादा आपल्याला माहिती आहे दिलाला शब्द पाळतात, कारण दादा एक तर शब्द देतात आणि तोलून बोलून देतात आणि शब्द दिला तर त्यामध्ये कधीही ते बदल करत नाहीत. भले त्यांना त्याची किंमत जरी मोजावी लागली तर दादा शब्दापासून हटत नाहीत. हे आपण अनेक वेळा राज्याच्या राजकारणामध्ये बघितलंय. दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणूनच दादांच्याकडे बघितलं जातं. ही दादांची ख्याती आणि शंभर टक्के उद्याच्या संपूर्ण पॅनल निवडून आल्यानंतर दादाच त्या ठिकाणी एक पंधरा दिवसाच्या आत चेअरमनपदी विराजमान झालेले माळेगाव कारखान्यातील सभासदाला दिसतील.
धन्यवाद. आता प्रशासकीय भवन या ठिकाणी आहे. आज माळेगाव सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस आणि दोन हजार तीसचा निकाल लागणार आहे. बघू शकता हळूहळू गर्दी व्हायला लागलेली आहे. ब वर्गातनं महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे विजय झालेले आहेत एक्क्याण्णव मताने. आता याबरोबर आपले काही बारामतीकर आहेत. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. विलास बाळासाहेब घुले.
आज सध्याचा हा जो निकाल आहे तो काय सांगाल?
तो निकाल हा आनंदाचा एक क्षण आहे आणि सभासदांचा दादावरती खूप विश्वास होता. दादांनी ज्यावेळेस स्वतःची उमेदवारी चेअरमनपद म्हणून डिक्लेअर केली त्यामुळे सगळ्या सभासदात एक आत्मविश्वास आला की आपल्या कारखान्याचं जर भलं कोण करू शकतं तर फक्त दादाच, आणि केंद्राचा निधी कोण आणू शकतं दादा, राज्याचा निधी कोण आणू शकतं दादा, आणि आपल्याला जर चार पैसे सभासदांच्या हिताचा जर निर्णय कोण घेत असेल तर दादा. त्यामुळे लोकांना आनंदाच्या वातावरणामध्ये सगळ्यांनी दादांना मतदान भरभरून केलं.
बरं, आता सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे हा सभासदांना मिळणारा भाव, हा तुम्हाला काय वाटतंय दादा किती टक्क्याने आपल्याला भाव देते सभासदांना?
हो, हे महाराष्ट्रामध्ये पाच नंबर कारखान्यात माळेगाव कारखाना असणार आहे आपला, राज्यात एक नंबरचा दर देणारा.
किती पण दर किती
दर दादा एक नंबर देणार तर राज्यात, राज्यात राज्यात देशात, देशात अहो, देशात म्हणलं तरी एक नंबर.
राज्यात? पण तरी एक अंदाज तरी चार हजारच्या पुढे पाच हजार किती?
हो, जे अहो का जे आता कसं असतं साखरेचं त्याच्यावरती भाव ठरतो ना, पण राज्यात आपला एक नंबर असं.
बरोबर, अगदी बरोबर. बरं, तुम्ही सभासद असाल, तुम्ही आज माळेगावला ऊस घालता.
हो हो.
आज मला सांगा, आज दोन हजार पंचवीस मध्ये हा किती दर पाहिजे होता आपल्याला?
दोन हजार पंचवीस मध्ये जे साखरेचं जे भाव आहे साखरेच्या प्रमाणे दादाने दर दिलाच ना, आणि अजून देणारच आहेत.
मग आता खते बियाणे त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? खते बियाणे कसे झालेले आहेत?
खत बियाण्याची जरी महागाई वाढली तरी त्या पद्धतीत असा एकमेव नेता गोरगरिबांचा आहे तर अजित दादा. सगळ्यांचा विचार करणारा कोण आहे तर दादा. त्यामुळे दादांवर लोकांचा विश्वास आहे.
बरं, पहिले संचालक जी बॉडी होती त्यांनी कारखान्यामध्ये काही सभासद म्हणतात की त्यांनी काम नाही केलं, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही नाही, काम चांगलं केलंय, पाच वर्ष चांगलं काम केलंय, भाव चांगला दिलाय, उलट ही पावती ना, आणि लोकांचा विश्वास आहे दादांवरती.
बरोबर आहे,
दादा दिलेल्या शब्दाला पक्के आहेत, हे महाराष्ट्राला माहिती आहे.
नक्कीच. धन्यवाद.